नमस्कार मित्रांनो, मी आज आलो आहे नांदुर्गा, तालुका जिल्हा धाराशिव या गावामध्ये. तर मित्रांनो, तुम्ही पाहत आहात हा जाँकी ब्याण्णव अठरा हरभरा आहे. हरभरा कशा प्रकारे आला आहे तुम्ही पाहू शकता मित्रांनो. हरभऱ्याने फुटवा कसा केला आहे, कोणत्या अवस्थेमध्ये आहे, हरभऱ्याला आता कोणती फवारणी करण्याची आवश्यकता आहे तुम्ही पाहू शकता मित्रांनो. हा साडेसहा एकरचा प्लॉट आहे आणि वाण आहे हरभरा हे जाँकी, म्हणजे जास्त पाणी कमी कालावधीमध्ये जास्त उत्पन्न निघणारी ही व्हरायटी आहे. तर मित्रांनो, तुम्ही सांगा की हा प्लॉट म्हणजे चांगल्या अवस्थेत आहे की नाही, अजून ह्याला काही प्रक्रिया करावीशी लागेल का नाही, हे तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता मित्रांनो. बघा मित्रांनो, हा कशा अवस्थेमध्ये आहे. मी आज आलोय माझ्या शेतामध्ये. तुम्ही बघू शकता मित्रांनो, हा हरभऱ्याचा प्लॉट आहे. इकडे थोडं सप्तळ बी पडल्यामुळे पातळ झाल्यासारखं वाटतंय आपल्याला. पण मित्रांनो, पा जेवढं सप्तळ बी तुम्ही टाकसाल तेवढं ते लवकरात लवकर म्हणजे फुटवा करतं, वाढ होते आणि ते ढाळा करतं, म्हणजे त्याला जास्तीत जास्त लागण राहते. आणि तुम्ही बघ बघतात की आपण काय करतो माहिती आहे का, जास्त पेरा म्हणजे चांगलं दिसावं यासाठी आपण जास्त हरभरा पेरतो, कमी फुटवा होतो, परत त्याला लागण कमी लागते, उत्पन्न कमी, रिकव्हरी म्हणजे उत्पन्नामध्ये घट जाणवते. दि म्हणजे दिसायला छान दिसतं हरभरा, पण त्याला लागण कमी लागते मित्रांनो. त्यासाठी आपण बघू शकता की कमीत कमी बी पेरून जास्तीत जास्त उत्पन्न कशा प्रकारे घेतात ते आपण पाहू शकता मित्रांनो. आता हे फुलाच्या अवस्थेमध्ये आहे.